बांगलादेशातील हिंदूंवर अन्याय अत्याचार होत आहे, तो त्वरित थांबला पाहिजे. जे निष्पाप हिंदू आहेत त्यांच्यावर अनाधी अत्याचार होत आहे, तो त्वरित थांबला पाहिजे. आज त्याच्या वतीनं हिंदू रौद्र मोर्चा काढून आम्ही धाराशिवमध्ये त्याचा निषेध करत आहोत. पूर्ण सकळ भारतामध्ये हा मोर्चांचे आयोजन आहेत. आज रोजी आम्ही धाराशिव जिल्ह्यामध्ये काढलेला आहे.
खरोखरच हिंदूंना एक अशा प्रकारच्या वैचारिकतेला अनुसरून एक मोर्चा काढावा लागतोय, रौद्र मोर्चा म्हणून, की बांगलादेशमध्ये जे काही हिंदूंच्या वरती अन्याय अत्याचार होत आहेत त्याचीही पुनरावृत्ती जर भारतामध्ये होत असेल तर ती एक शोकांतिका म्हणावी लागेल. आणि त्यासाठीच जे काही बांगलादेशी हिंदू आहेत त्यांच्यावरती अन्याय अत्याचार व्हायला लागले ते पुढील काळात होऊ नयेत यासाठी आम्हाला एकत्र येऊन संघटनात्मक सांघिक लढा द्यावा लागतोय. कारण या अन्याय अत्याचार सध्याच्या काळात अशोभनीय आहेत. कारण एकीकडं कलियुग म्हणतायत, त्याचबरोबर इंटरनेट युग आहे, सुशिक्षित युग आहे, त्याला एक एक तिलांजली देऊन अशा प्रकारचं होत असेल तर घेतलेल्या शिक्षणाचा दुरुपयोग म्हणावा लागेल. तर त्यासाठी आपण सर्व आम्ही सर्वजण हिंदू एकत्र होत होत आहोत आणि त्यासाठी अशा प्रकारचे अन्याय अत्याचार पुढील काळात कोणाच्याही खपवून घेणे जाणार नाहीत. जय शिवाजी, जय हिंदू राष्ट्र की
जय भवानी, जय हो.
अतिशय अनोनी अत्याचार होत आहेत. गेल्या अनेक वर्षापासून ते सहन करत आलेले आहे. ते आता इथून पुढे अन्याय अत्याचार कुण्याही हिंदूने देशभरात होऊ नये त्यासाठी आम्ही हा मोर्चा काढलेला आहे. आमची सर्वांची मागणी आहे. आता हिंदू हे सहन खपवून घेणार नाही, सहन करणार नाही, म्हणून आम्ही हे सर्व हिंदू नागरिक रस्त्यावर उतरलेले आहोत. एवढीच आमची मागणी आहे की हे अत्याचार थांबले पाहिजेत.
माणूस जात एकच धर्म एकच जात असे आहे की एकमेकाला सहकार्य करण्याच्या भावनेतून हा आपण जगत असतो. पण फक्त केवळ आणि केवळ हिंदू म्हणून त्याच्यावर जर अत्याचार होत असेल तर ही चुकीची घटना बांगलादेशामध्ये घडलेली आहे. आज आपण भारतामध्ये सर्व समाजाचे सर्व जाती धर्माचे लोक एक आनंदाने गुणागोविंदाने राहतो, परंतु आज असं काही हिंदूच्या लोकांनी बांगलादेशामध्ये काय निर्माण केलं की जेणेकरून त्या हिंदू समाजांना त्रासाला सामोरं जावं लागलं, त्यांच्यावर अत्याचार झाला, बऱ्याच हत्या झाल्या, अमानुषपणे त्यांच्यावर अत्याचार झाला. या खूप काही गोष्टी चुकीच्या घडल्या आणि त्या माध्यमातून काहीतरी आपल्या भारताच्या माध्यमातून आज ह्या भावना आपल्याला तिथे व्यक्त करायच्या, त्याकरिता या आक्रोश मोर्चाचं आयोजन केलं. आणि आज जे बांगलादेशामध्ये काही हिंदूंच्या हत्या झाल्या त्याबद्दल मी अगोदर सुरुवातीला आपल्याला सांगतो की दोन मिनिटं आपण त्यांना श्रद्धांजली व्हायची आहे आणि श्रद्धांजली वाहिल्यानंतर आपल्याला या ठिकाणी हा मोर्चा शांततेत समर्पित केला असं या ठिकाणी जाहीर करूया.
शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा शिवरायांचे कैसे बोलले, शिवरायांचे कैसे चालले, शिवरायांची सलगी गेले, कैसी असे सकल सुखांचा केला त्याग.